जो निकाल येईल त्याला आम्ही आता सामोरे जाऊ भरत गोगावले टीका केली नाही तर ती माणसं कसली टीका करणाऱ्यांनी विचार करायला हवा ठाकरे गटाने आधीच आत्मविश्वास गमावलेला आहे आम्ही एकतर्फी निर्णयाचं बोलत नाही जो निकाल येईल त्याला आम्ही सामोरे जाऊ विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल आम्हाला मान्य असेल ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आज निकाल लागतोय पण त्यावर टीकाही होताना पाहिल्या वगैरे कसं नव्हतं टीका होत झाली नाही तर मग ती माणसं कसली टीका करणारी पण माणसं आहेत आणि टीका सहन करणारी पण माणसं आहेत पण टीका करणाऱ्यांनी विचार करायला पाहिजे त्याने अगोदरच त्यांचा आत्मविश्वास गमावलेला दिसतोय आम्हाला आम्ही सांगितलेला आहे जो निर्णय काही पण आला त्याला सामोरं जाण्याला आमची सगळ्यांची तयारी आहे म्हणून आज आम्ही इथं हजर आहोत सर त्यांचा आत्मविश्वास गमावला असं म्हणतात तुमचा किती पटीने वाढला त्यांच्या बोलण्यावरून आम्ही सांगतोय आमचा वाढतोय म्हणजे तुम्हाला आता दिसतंय आहे ना आम्ही काय सांगितलं आम्ही काय एकतर्फी निर्णयाचं नाही बोलत आम्ही दोन्ही निर्णयाचे स्वागत करायला तयार होत हे तुम्हाला आता सांगितलेलं आहे आम्ही त्या तयारीत आहोत सर या निर्णयावर ठाकरे गट टीका करतच आहे पण थेट विरोधी पक्षनेते विजय वडट्टीवार म्हणाले की ही मॅच जी आहे ती आधीच म्हणजे हे सगळं वर्तुळात स्क्रिप्ट आलेले आहे असं त्यांनी थेट आरोप जे आहे तुमच्यावर मुख्यमंत्र्यांवर आणि अध्यक्षांवरही केलेला आहे आम्ही त्याबद्दल काही बोलू शकत नाही कारण त्यांच्या त्यांना जर कुठला क्ल्यू लागला असेल तो त्यांना लकला हो आम्हाला तसे घेणे देणे चले लवकर खरं